सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान यंत्रामध्ये घोटाळा असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांच्या मुलाने केलेला असतानाच आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनीही आक्षेप नोंदविला आहे. काँग्रेसला मतदान केले तर भाजपला जाते. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील बऱ्याच मतदान केंद्रावर भाजपचे प्रचार साहित्य असल्याची तक्रार राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष संतोष पवार यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली. हे साहित्य त्वरित न हटवल्यास आंदोलन करण्याचा इशाराही पवारांनी दिला.
आज सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होत आहे आणि सकाळपासून आम्ही सर्व मतदार केंद्रावर फिरत असताना आमच्या असं लक्षात आलं की निवडणूक प्रशासनाने प्रत्येक बूथवर एक दुर्बीण पाठवलेली आहे. त्या दुर्बीण भाजपच्या झेंड्याच्या कलरच्या आहे. त्या संदर्भात आम्ही तात्काळ तिथल्या अधिकाऱ्यांना तक्रार केली तर त्यांचं असं म्हणणं होतं की जिल्हा प्रशासन, निवडणूक प्रशासनाने अशा पद्धतीचे दुर्बीण सर्व बूथ केंद्रावर पाठवलेले आहेत. तरी त्वरित आम्ही दीपक शिंदे ह्या शहर निवडणूक अधिकाऱ्यांकडे याबद्दलची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने तक्रार नोंदवलेली आहे. त्यावर तात्काळ कारवाई करून ते ताबडतोब तिथून हटवल्या पाहिजेत, जेणेकरून तिथं भाजपचा प्रचार होत आहे. तर आमचे त्यांना विनंती आहे की तातडीनं त्यांनी जर ते नाही केले तर आजच्या आज आम्ही त्याच्याबद्दल आंदोलन करू.
म्हणून मी आता स्वतःच व्हेरीफाय करायला लागलो. तिथं ज्या मशीन्स ठेवलेल्या आहेत तिथं जास्त उजेड झाला की त्या मशीन्स बंद पडतात. कमी एकदम अंधार झाला की मग तिथं प्रॉब्लेम होता, लोकांना डोळ्यांनी दिसत नाही आहे, हाही प्रश्न आहे. अशा VVPATमध्ये एक दोन ठिकाणच्या आल्या की ते हातावर दाबलं तर फुलावर पडतं, असं दोन ठिकाणचे आले ते आम्ही कंप्लेंट केलं. ज्या ठिकाणी मशीन सगळ्या बंद पडायला लागलेल्या आहेत त्याच्यासाठी त्यांना टाईम वाढवून दिला पाहिजे म्हणून.